नमस्कार, मी स्वप्नील गरड. महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज तेरा जून, वार शुक्रवार, सकाळच्या सात वाजलेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, काल दिवसभर संपूर्ण सोलापूर जिल्हा व महाराष्ट्र राज्याला पावसानं झोडपलं असून सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मोहोळ, दक्षिण सोलापूर, मंगळवेढा, उत्तर सोलापूर या तालुक्यातील अनेक गावामध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. त्याचबरोबर कोल्हापूर, पुणे, सातारा या जिल्ह्यामध्येही मुसळधार पाऊस झालेला असून अनेक ठिकाणी पावसानं रौद्ररूप धारण केलं होतं. दर्शको, काल दिवसभर सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरात पाच मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून एक जूनपासून आज तागायत एकोणसाठ मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही जवळपास अठराशे क्युसेकची वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये पाच हजार आठशे चौऱ्याऐंशी क्युसेक एवढ्या विसर्गानं पाण्याची आवक होती आहे. या आवकमध्ये येत्या दोन ते तीन दिवसात वाढ होण्याची शक्यता असल्याचंही धरण प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधील एकूण पाणी साठा हा चौऱ्याऐंशी पॉईंट एक्केचाळीस टी एम सी झाला असून त्यापैकी वीस पॉईंट पंच्याहत्तर टी एम सी पाणी हे उपयुक्त पाणी साठा म्हणून गणलं गेलेलं आहे. दर्शको, पाठीमागील चोवीस तासात उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये जवळपास एक टक्क्यांपेक्षा जास्त वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही अडतीस पॉईंट त्र्याहत्तर टक्के एवढी झाली आहे. दर्शको, काल दिवसभर पुणे जिल्हा व घाटमाथ्याला मुसळधार पावसाने झोडपलं असून भीमा नदीमध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता सांगितलेली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसातच दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही मोठी वाढ होण्याची शक्यता धरण प्रशासनाकडून सांगितलेली आहे. येणाऱ्या सोळा तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र राज्याबरोबरच सोलापूर जिल्ह्यातही मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून सांगितल्यामुळे संपूर्ण राज्यभरातील त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या कामांचं नियोजन त्याप्रमाणे करण्याचं आवाहनही राज्य सरकारकडून करण्यात आलेलं आहे. दर्शक हो, आज सकाळी सात वाजेपर्यंत उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये कोणत्याही प्रकारच्या पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला नसून येत्या काही दिवसातच उजनी धरण पन्नास टक्क्यांचा टप्पाही पार पाडेल असंच दिसतंय. दर्शक हो, संपूर्ण राज्यभरातील पावसाच्या महत्त्वाच्या बातम्या त्याचबरोबर सोलापूर जिल्हा व उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचंय Maharashtra Maza News.